ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Gangavali येथे छत्रपती थोरले शाहू महाराज यांच्या जन्मखुणांना वज्रलेपन.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Mangaon तालुक्यातील गंगावली हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराज यांचे नातू छत्रपती थोरले शाहू महाराज यांचा जन्म गंगावली या गावात झाला होता. हे सिद्ध झाल्यामुळे महाराणी येसुबाई छत्रपती थोरले शाहू महाराज यांच्या 350 वर्षापूर्वीच्या जन्मखुणा, पाऊलखुणा ह्या जीर्ण व नष्ट होत चालल्या असताना या खुणा श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठानच्या वतीने शनिवार दिनांक 10 मे 2025 रोजी श्री स्वामी मल्हार प्रतिष्ठान व शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना ऐतिहासिक वारसा यांच्या हस्ते दूध अभिषेक घालून सुरक्षित करण्यात आले. तसेच विश्वास दिघे यांनी प्रत्यक्ष गंगावली गावाला भेट देऊन पाहणी करून येथे असणाऱ्या ऐतिहासिक पुरातन खुणांना वज्रलेपन करण्याचे निश्चित केले. तसेच महाराष्ट्रातील ऐतिहासिक वारसा जपणारी ऐतिहासिक गडकिल्ले, मंदिरे याकडे पुरातत्व खात्याचे दुर्लक्ष होत असल्याने डॉक्टर गौरवभाऊ घोडे यांनी नाराजगी व्यक्त केली. छत्रपती शाहू महाराज यांच्या जन्मस्थळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर त्यांच्या नावाची कमानी उभारण्यासाठी ग्रामस्थांनी सहकार्य करावे, असे विश्वास दिघे यांनी यावेळी ग्रामस्थांना आवाहन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसाद जाधव यांनी केले होते. तसेच या कार्यक्रमाला रघुनाथ इनामदार, जयाजीराव बाजी मोहिते, शेखर साने, वैजनाथ महादेव मंदिर विश्वस्त ज्ञानदेव दाखिनकर, विष्णू दाखिनकर, शैलेश दाखिनकर, विजय दाखिनकर, विजय तोंडलेकर, गंगावली ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र दाखिनकर, मानसी तोंडलेकर, माजी सरपंच सविता खेडकर, चंद्रकांत सावतकर, दिलीप दाखिनकर, काशीनाथ दाखिनकर, गौतम बुवा तायडे या मान्यवरांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
जय मल्हार, श्री स्वामी मल्हारी. माझं नाव डॉक्टर गौरव घोडे, श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठान अध्यक्ष, तसेच आध्यात्मिक धर्मवीर सेना गड संवर्धन, मंदिर संवर्धन अध्यक्ष, शिवसेना अध्यात्म सेनेच्या वतीने व श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठानाच्या वतीने आज छत्रपती शाहू महाराज जन्मभूमी येथील छत्रपती शाहू महाराजांचे जे जन्मखुणा आणि त्यांच्या पाऊल खुणा याला वज्रलेपन आणि डागडुजीचं काम करण्यात आलेलं आहे. श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठान व धर्मवीर आध्यात्मिक सेना महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेरील तुटलेली मंदिरे, जीर्ण झालेली मंदिरे, जीर्ण झालेल्या शिवलिंग, समाधी याला डागडुजीकरण करते. पूर्ण धार्मिक असं काम कार्य हे श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठानाच्या वतीने, आध्यात्मिक सेनेच्या वतीने चालू असते आणि चालू राहणार. आणि जे आपलं जे ऐतिहासिक वारसा आहे त्याच्याकडे पुरातत्व खात्याने लक्ष दिलं पाहिजे की कसं जे अवशेष आहेत ते अवशेष पुढच्या पिढीला कळले गेले पाहिजे, दिसले गेले पाहिजे, त्याला वज्रलेपन केलं पाहिजे. असे खूप सारी मंदिरं आहेत, खूप सारे समाधी आहेत जे असे तुटलेल्या भग्न अवस्थेमध्ये आहेत, त्याच्याकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. जरी लक्ष नाही दिलं तरी आध्यात्मिक सेना याच्या वतीने महाराष्ट्रामध्ये सगळीकडे काम करण्यात येईल. आणि आत्ताच शिंदे साहेबांनी माझी नियुक्ती आध्यात्मिक सेनेच्या याच्या पदावरती केलेली आहे. त्याच्याच शिंदे साहेबांच्याच पाठबळाने हे सगळं महाराष्ट्रातील जे भग्न मंदिर आहेत, भग्न समाधी आहेत, त्याचे सगळे काम होईल. आणि जसेच जे मुघलांनी तोडलेली मंदिरे आहेत ते संवर्धन झाले पाहिजे. असे शेगूडमध्ये भरपूर ठिकाणी, भरपूर गावांमध्ये असे तुटलेली मंदिरे जे मुघलांनी सगळं त्याचं नुकसान केलेलं आहे ते सगळं काम केलं पाहिजे प्रशासनाने, पुरातत्व खात्याने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. लक्ष का देत नाही? पुरातत्व खात्याने लक्ष दिलं पाहिजे. असं कधी कधी मनामध्ये विचार होतो की पुरातत्व खात्यावाले हिंदूच आहेत का? ह्यांनी असं लक्ष दिलं पाहिजे. कारण की कसं जे ते आपापलं जसं घर सुधारायचा प्रयत्न करतं तसं हे गड किल्ले, बाकीचे समाधी, मंदिरे, शिवलिंग हे सगळं जपलं गेलं पाहिजे. पुढच्या ज्या युवा पिढी आहे त्या युवा पिढीला कळलं पाहिजे की कसं कुठून काय कसा इतिहास आहे, काय आहे. एवढंच सांगतो की लवकरात लवकर हे आमच्याकडून सगळ्या महाराष्ट्रामध्ये काम होईल. इथे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.